आपल्या भारत देशाचे मस्तक मानले जाणाऱ्या काश्मीरमधील पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचे आम्ही कठोर शब्दात निषेध करतो आणि चव्हाट गल्लीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. पाकिस्तानाच्या अशा भित्र्या धर्मांध विकृत इस्लामी वृत्तीला धडा शिकवण्यासाठी आमचे भारतीय सैन्य संपूर्णपणे सक्षम आहे. वेळ आल्यास आम्ही शिवरायांच्या पराक्रमाने प्रेरित झालेले बेळगावकर सर्वोच्च बलिदानानिशी झुंज देऊ. जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय. सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळ, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, चव्हाट गल्ली, बेळगाव आपल्या समोर सहर्ष सविनय सादर करत आहोत स्वराज्याचे सुभेदार, स्वराज्याचे सुभेदार.
सूर्याजी तांब्या देखील
लयच दमलेलं दिसतंय.
काका, माझ्या मांडपात हे यशवंतीचं बी लगीन लावा की.
आता ऐका, अरे तिचं लगीन झालेलं आहे रायबा.
कुणा बरोबर?
पुन्हा बरोबर. आता वहिनीच विचार की.
आहे सांग की.
अरे तिचं लगीन झालंय तुझ्या आबा संगट. होय तर सवत नव का ती माझी?
होय आबा.
नाही र, काहीतरीच काय तुझं जानकी, गमजा चालली तुझी नाही का? हा?
नाही कसं, घरात तर ती असती पण मोहिमेवर बी असती की संगट.
मग तू चल मोहिमेवर, नाही कुठं म्हटलं मी. हा?
जावा.
रायबा, अरे ते यशवंतीला ठेव पेटाऱ्यात, शेपटीचा तडाखा बसला मग कळल.
होय रायबा, जा, जा, ठेवून ये जा. सवत नाही का?
म्या काय म्हणतो, हे अक्षता आणि पानाचं एड म्या काय सांगितलं ते ध्यानात आहे ना हो? त्यांच्याकडनं तसं वचनच घ्या. आजवर म्या तुमच्याकडे काय बी मागितलं नाही, पण आज एवढी इच्छा पुरी करा. धनी, आपल्या लेकाच्या लग्नाला राजा आणि आऊसाहेबांना आणाच.
घेतो, वचन घेतो.
आऊसाहेब, काय झाले आऊसाहेब?
आपली सारी लेकरे त्या वैऱ्याच्या तावडीतून कधी सुटणार या विचाराने उलघाल उलघाल होते.
आऊसाहेब, तुमची सर्वच लेकरं बादशाच्या कैदेतून सलामत सुटून परत आली. आता कोणीही कैदेत नाही.
आहेत ना पुरंदर, वज्रगड, रोहिडा, माहुली, तिकोना, राजमाची, कर्नाळा, 19 किल्ले.
खरंच की, खरंच आऊसाहेब, अजूनही ही लेकरं स्वराज्याच्या बाहेरच उभी आहेत.
तो समोरचा कोंढाणा पाहिला की मन थाऱ्यावर राहत नाही. पुरंदरच्या तहात दिलेले सारे गडकोट आता वापस मिळवायचे आणि त्याची सुरुवात या कोंढाण्यापासून करायची.
तोच विचार आम्ही करतो आहोत.
मावळ्यांनी रक्त सांडून मिळवलेल्या किल्ल्यांवरचे भगवे उतरवतानाच असल अजून आहे आमच्या काळजात.
आऊसाहेब, आम्हासही दिल्लीच्या रोखांना आरोळी ठोकत युद्धाला सुरुवात करायचीच आहे. आपले मावळेच काय, पण शिलेखानातल्या तलवारी, भाले, बरच्या देखील तुम्हासारख्याच अस्वस्थ आहे.
राजे, नौबती चढणारच असतील तर सुरुवात या कोंढाण्यापासून होऊ देत.
तसेच होईल आऊसाहेब, आधी कोंढाणाच घेऊ.
सोडा मला, सोडा मला, मला सोडा. हुजूर, हुजूर, मैं हेर जासूस नाही, मैं शेतकरी. सोडा मला हुजूर, सोडा.
हरामजादे, हमारी हद में आने की जुर्रत क्यों की? बताओ.
सरकार, मी माझ्या गायला हुडकत होतो. मायबाप, अहो हातावरलं पोट आहे माझं, मला सोडा. अहो घरला माझी बायको पोरं माझी वाट बघत असतात, मी पाय पडतो.
खड़े हो जाओ.
अरे सरनाईक, कैसे पहरे लगाते हो, कैसी निगाहें रखते हो? ठीक से पहरे लगाओ. शिवा का जासूस गाय के बहाने आता है और तुम्हें खबर तक नहीं. गलती हो गई हुजूर. सुनो, जो भी गलती करेगा उसका सर काट देंगे हम. उदयभान राठौड़ नाम है हमारा, उदयभान राठौड़.
होय, उदयभान राठोड. अहो साधं उदयभान जरी म्हटलं ना तर थार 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 कापत्यात माणसं. अहो अहो उदयभान स्वतः जातीनिशी गस्त घालतोय.
त्याची एवढी जरब आहे, एवढी जरब आहे की पारकरी राज्याला पापणी बी मिटत नाही.
ते काही असो, आता कोंढाणा घ्यायचाच.
नाही हो साहेब, कोंढाण्यावर चालून जायला आणि लढत बसायला महिना 2 महिने वेळ जाईल. झडप घालून एका दिवसात कोंढाणा घ्यायचा आमचा विचार आहे.
राजे, स्वराज्याच्या सुभेदाराला बोलवा.
तानाजी, तानाजीत ही धमक आहे.
मुजरा महाराज. राज, तुम्हासनी आबात न लेकाचं लगीन हाय, तांदूळ टाकाय यायचं, ते बी आई साहेबासनी घेऊनच. आई साहेब, राज.
तान्या, रायबाचं लगीन म्हणजे आपल्या घरचं काय. पोरीला जे काय मणी मंगळसूत्र, पाटल्या, बांगड्या, गोड बिलवर जे काय करायचं असेल आम्ही करू.
आई साहेब.
आणि शेलार मामा, मुजरा बहुत झाला. आता या हातांनी आशीर्वाद द्यावा.
आता जेवण करूनच जा. पुरणपोळ्या करायला सांगते. काय मामा, चालेल ना?
अहो, न चालायला काय झालंय? एरवी 10 खात्यात, पण जर तुमच्या हात न असेल तर ईस खातील. राज, येतो आम्ही.
राम राम मामा, राम राम सुभेदार.
हे घ्या वतलं, लेकाचं लगीन हाय, उद्याच निघा उमरठला.
उद्या लगीन?
वय वय, शेलं पटक कोणचं घ्यायचं रंगवायचंय ते बोलायला नको, आणि करातीचं कापड बी रंगवायचंय. काय
चार इसा झेंडा हाय ती.
अरे पण मोहीम नाही काय नाही नि भगवा.
मोहीम हाय, मोहीम हाय. सौता राज जातीनं चालल्या ती.
कुठं?
ते काय ठाव नाही बा.
मोहीम? राजा काही बोललं नाही.
निळोपंत जी, मोरोपंतांना सांगावा धडा. म्हणावे कोंढाण्याची मोहीम आहे.
जी महाराज.
चला रे बाळा, थाळ लावू.
भाई साहेब, आम्ही थाळाला हात बी लावणार नाही. काय नको आम्हाला. महाराज, आज का मैत्रेपणा कंच्या मोहिमेवर निघाला, ते बी आम्ही इथं असताना. तुम्हासनी आई तुळजा भवानीची शपथ आहे, खरं काय ते सांगा.
तानाजी, आम्ही कोंढाण्यावर निघालो.
कोंढाण्यावर निघालात? आता आमच्या तलवारीवर तुमचा विश्वास नाही हा?
तानाजी, तसं नाहीये.
मग?
तानाजी, अरे बाबा, कोंढाणा घेतला तर तो 8-10 रोजात घ्यायचा आहे.
राजा, तुम्ही जेव्हा जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा तेव्हा आम्ही तलवार चालवली, चालवली ना?
अरे अरे तान्या, अरे बाबा काय बोलतो हा? येडा का खुळा तू? घरी लगीन काढलंय, पै पाहुणे जमले, अन्न रांधतय, निवेद दाखवलाय.
आई साहेब, कोपऱ्या पावतर वघाळ येस तोवर आम्ही भात आमटी ओरपायची, नवीन शेर पागोट घालून मिरवायचं, नाचायचं. आणि आमचं राज कुठं? तो मोहिमेवर.
तान्या, तान्या, आता हट्ट करू नको, जरा ऐक. आधी रायबाचं लगीन पार पाड.
नाही राजा, नाही, आधी लगीन कोंढाण्याच, मग आमच्या रायबाच.
तानाजी, अरे बाबा, ही मोहीम सोपी नाहीये. यावेळी वेढा नाही, फितुरी नाही, झडप घालून गड घ्यायचा आहे.
घातली, झडप घातली. तुम्ही आम्हाला वचन द्या, वचनात मोहीम द्या. आज 10 दिवसाच्या आत गड घेतो. निरोपाचं इडे द्या.
अरे तान्या, अरे बाबा, जोखीम आहे मोठी.
अहो साहेब, जोखमा आम्ही घ्यायच्या, आता राजासनी जोखमा द्यायच्या नाहीत. अहो, आज पतूर अफजल खानापासून आग्र्यापर्यंत हेच चालत आलंय. आता काय नाही राजा, स्वराज्याला तुमची गरज आहे. राजा, तुम्हासनी महादेवाची आण आहे. राजा, नाही म्हणू नका, मी तुमचे पाय सोडणार नाही. राजा, वचन द्या मला. राजा, कोंढाण्याची मोहीम द्या.
अरे बाबा, तुझ्या घरी.
नाही राजा, मी ऐकणार नाही, तुमचं पाय सोडणार नाही ना. तुम्हाला आपल्या मैत्रपणाची आण आहे. अहो साहेब, तुम्ही सांगा की.
राजे, नाही ऐकणार.
राजा, वय म्हणा.
ठीक आहे.
कोंढाणा घेतला राज, लेकराच्या लग्नाला यायचं बरं का. तांदूळ टाकाय उमरठाला आपले पायधूळ झाडायची, असं वचन द्या.
वचन.
आई साहेब.
यशस्वी व्हा.
राहणारच, पण आता तर तो हिंदूंवर जिझिया कर लावण्याच्या विचारात आहे.
जिझिया कर?
होय महाराज, 20 कलम आहेत या कराची. यात हिंदूंना नवीन मंदिरं बांधता येणार नाही. महाराज, एवढंच काय, तर हिंदूंच्या घरात कोणी वारलं तर त्यांना मोठ्यानं रडता येणार नाही.
एवढं सोपं नाही ते, आणि तेही आम्ही असताना. औरंगजेबाला या कृत्याचा पश्चाताप करावाच लागेल. आजवर कोणीही शिकवला नसेल असा धडा आम्ही शिकवू त्याला, आणि याची सुरुवात असेल कोंढाणा.
अगं ही मोहीम महिन्याची नाही, 5-6 दिवसाची आहे.
मोहीम अशा मोजून होत्यात होय?
अगं ही मोहीम तशीच आहे. हा गेलो आणि हा आलो बघ. 8 दिवसात गड जिंकतो
आणि लग्नात वाजत गाजत उंबरठ्यात हजर वर बघ म्हणून.
बर बर.
हे बघ जानकी, एक सांगून ठेवतो, उंबरठ्या पत्तूर मला निरोप द्यायला यायचं नाही, डोळ्यात पाणी बी आणायचं नाही. जवळच कुठेतरी चाललो असं वाटायला पाहिजे, गोंधळ व्हायला नको ना म्हणून.
म्हणजे पाठमोर बघायची बी इजाजत नाही.
काय बघायचं ते आल्यावर बघू.
जातो मी, येतो म्हणा.
बर, येतो.
जय दुर्गे आई भवानी, जय दुर्गे आई भवानी, जय दुर्गे आई भवानी, मराठ स्वामिनी शक्तीची खाणी, शक्तीची खाणी, शक्तीची खाणी, जय चंडासुर खंडिनी सर्व कल्याणी, सर्व कल्याणी, सर्व कल्याणी.
जय महिषासुरमर्दिनी, जय महिषासुरमर्दिनी, माता भवानी खड्गधर पाणी, खड्गधर पाणी, खड्गधर पाणी. जय भीषण चंडी प्रसन्न हो या रणी जी जी जी. हे शक्तिपीठ नायिके माय जगदंबे ग अंबाबाई ग अंबाबाई ग अंबाबाई. मज आदशक्ती दे आई धाव लवलाही जी जी जी.
अगं यशवंती, अगं येडी का खोळी तू? माघारी का फिरलीस? शानी माझी माहिती, जा वर जा, जरा जरा वर चढ.
सुभेदार, आजवर यशवंती कधी माघारी फिरली नाही. आज
नाही, ती माग फिरणार नाही. घट्ट रोवून बस. यशवंती, यशवंती, आपल्या इब्रतीचा सवाल आहे. राजासनी सपूत दिलाय म्या. कोंडाळा घ्यायचा यशवंती, कोंडाळा घ्यायचा. जा बाई जा, जा. सावळा, इकडे ये. वर जा आणि हा दोर घट बांध. तो बी दोर घे आणि इकडे वर बांधायचा आणि खाली सोडायचा. हा, खंडोबाचं नाव घे आणि जा वर.
वय सुभेदार.
चढ, चढ.
काट डालो सबको, छोड़ना नहीं किसी को.
ताना, काय झालं रे ताना? ताना, दादा, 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 तान्या वहिनीसनी काय सांगू दादा? आणि रायबाला काय सांगू दादा? दादा,
मामा, आपण गड जिंकल्याची खबर महाराजांनी द्या. त्यांना सांगा त्यांच्या तानानं गड जिंकला म्हणून. दादा.
जगदम जगदम.
महाराज, खुणेची गंजी पेटली महाराज. तो बघा जाळ दिसतोय.
गंजी पेटली गोमाजी काका, फत्ते झाली, गड घेतला.
गड घेतला सुभेदाराने.
होय गोमाजी काका, आमच्या तानाजीनं कोंढाणा घेतला.
तयारीला लागतो, नौबती वाजवायला सांगतो, पागा तयार करतो. आता तुम्ही कोंढाण्यावर निघणार ना?
होय गोमाजी काका, आमच्या तान्याला भेटायचंय आम्हाला, तेही तातडीनं.
मामा, राजा आलं.
महाराज! काय झालं महाराज?
तानाजी,
माझा ताना गेला.
ए, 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 तानाजी, अरे उठ ना तानाजी.
अरे दादा, उठ ना, डोळे उघड. अरे बघ कोण आलंय बघ.
तानाजी, अरे उठ ना तानाजी. ए, ए, तान्या, अरे तुझा शिवबा आलाय तान्या. तान्या, तान्या, मामा, सूर्या, जो गेला तो शिवाजी गेला असं समजा. आणि जो आहे तो तानाजी. मामा, मामा, गड आला पण माझा सिंह गेला हो मामा, माझा सिंह गेला.